भारतीय राज्यघटना ही अनेक देशांच्या संविधानांचा अभ्यास करून तयार करण्यात आली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटल्याप्रमाणे, विविध देशांतील सर्वोत्तम तरतुदींचा स्वीकार करून भारतीय परिस्थितीनुसार त्यात आवश्यक बदल केले आहेत. खालील यादीत भारतीय राज्यघटनेत कोणत्या देशांकडून कोणते घटक घेण्यात आले आहेत हे दिले आहे. ब्रिटिश संविधान, युनायटेड किंगडम. संसदीय शासन प्रणाली. भारताने संसदीय लोकशाही स्वीकारली, जिथे सरकार संसदेला जबाबदार असते. कायद्याचे राज्य, रूल ऑफ लॉ. कोणताही व्यक्ती कायद्यापेक्षा मोठा नाही. एकल नागरिकत्व, सिंगल सिटिझनशिप. संपूर्ण देशासाठी एकच नागरिकत्व. मंत्रिमंडळ प्रणाली, कॅबिनेट सिस्टम. मंत्रिमंडळाची रचना आणि कार्यपद्धती. विधिमंडळ प्रक्रिया, लेजिस्लेटिव्ह प्रोसिजर. कायदे बनवण्याची प्रक्रिया. द्विसदनीयता, बिकॅमरलिझम. संसद दोन सभागृहांमध्ये विभागलेली असते, लोकसभा आणि राज्यसभा. अधिकारपत्र, प्रेरॉगेटिव्ह रिट्स, रिट रिट जारी करण्याची व्यवस्था. दोन. अमेरिकेचे संविधान, युएसए. मूलभूत हक्क, फंडामेंटल राईट्स. नागरिकांचे मूलभूत हक्क. न्यायपालिकेचे स्वातंत्र्य, इंडिपेंडन्स ऑफ ज्युडिशरी. न्यायव्यवस्था स्वतंत्रपणे कार्य करेल. न्यायिक पुनर्विलोकन, ज्युडिशियल रिव्ह्यू. न्यायालयांना कायदे रद्द करण्याचा अधिकार. राष्ट्रपतींचा महाभियोग, इम्पीचमेंट ऑफ प्रेसिडेंट. राष्ट्रपतींना पदावरून दूर करण्याची प्रक्रिया. उपराष्ट्रपतीपद, उपराष्ट्रपतींचे पद आणि कार्य. संविधानाची प्रस्तावना, प्रस्तावनेची संकल्पना. तीन. आयर्लंडचे संविधान, आयर्लंड. राज्य धोरणांची मार्गदर्शक तत्त्वे, Directive Principles of State Policy. सरकारसाठी धोरणे बनवताना मार्गदर्शन करणारी तत्त्वे. राज्यसभेतील सदस्यांचे नामांकन, राष्ट्रपतींद्वारे राज्यसभेवर बारा सदस्यांची निवड. राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत. चार. कॅनडाचे संविधान, कॅनडा. मजबूत केंद्र असलेले संघराज्य, Federation with a strong centre. केंद्राकडे अधिक अधिकार. केंद्राकडे उर्वरित अधिकार, रेझिज्युअरी पॉवर्स. उर्वरित विषय केंद्राकडे असतील. केंद्राकडून राज्यपालांची नियुक्ती. पाच. ऑस्ट्रेलियाचे संविधान, ऑस्ट्रेलिया. समवर्ती सूची, कन्करंट लिस्ट. केंद्र आणि राज्य दोन्ही ज्यावर कायदे करू शकतात अशी विषयांची यादी. संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक, Joint sitting of two houses. व्यापार, वाणिज्य आणि दळणवळणाचे स्वातंत्र्य. सहा. रशियाचे संविधान, युएसएसआर, रशिया. मूलभूत कर्तव्ये, फंडामेंटल ड्युटीज. नागरिकांची कर्तव्ये. न्यायाची उद्दिष्टे, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय. प्रस्तावनेतील न्यायाची संकल्पना.
सात. फ्रान्सचे संविधान. फ्रान्स प्रजासत्ताक रिपब्लिक, राष्ट्राध्यक्ष निवडलेला असतो, वंशपरंपरेने नाही. प्रस्तावनेतील स्वातंत्र्य, समानता आणि बंधुत्वाची उद्दिष्टे. आठ. दक्षिण आफ्रिकेचे संविधान, साऊथ आफ्रिका. संविधान दुरुस्तीची प्रक्रिया, प्रोसिजर फॉर अमेंडमेंट, राज्यसभेतील सदस्यांची निवडणूक. नऊ. जर्मनीचे संविधान, वायमार. आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्क स्थगित करण्याची तरतूद. भारतीय संविधानातील प्रमुख संकल्पना आणि त्यांचे स्रोत खालीलप्रमाणे आहेत. प्रमुख संकल्पना आणि त्यांचे स्रोत. भारत सरकार अधिनियम एकोणीसशे पस्तीस, संघराज्य योजना, राज्यपालांचे पद, न्यायपालिका, लोकसेवा आयोग, आणीबाणीच्या तरतुदी. युनायटेड किंगडम, ब्रिटन, संसदीय शासन प्रणाली, कायद्याचे राज्य, एकेरी नागरिकत्व, कॅबिनेट प्रणाली, विशेषाधिकार रिट, प्रिरोगेटिव्ह रिट्स. संयुक्त राज्य अमेरिका युएसए, मूलभूत हक्क, न्यायपालिकेचे स्वातंत्र्य, न्यायिक पुनरावलोकन, राष्ट्रपतींवर महाभियोग, उपराष्ट्रपतींचे पद. आयर्लंड, राज्यधोरणाची मार्गदर्शक तत्त्वे, डीपीएसपी, राष्ट्रपतींच्या निवडणुकीची पद्धत, राज्यसभेवर सदस्यांचे नामांकन. कॅनडा, केंद्रशक्ती असलेले संघराज्य, अवशिष्ट अधिकार केंद्राकडे असणे, राज्यपालांची नियुक्ती, सर्वोच्च न्यायालयाचे सल्लागार अधिकार क्षेत्र. ऑस्ट्रेलिया, समवर्ती सूची, कन्करंट लिस्ट, व्यापार व वाणिज्य स्वातंत्र्य, संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक. जर्मनी, वायमार संविधान, आणीबाणीच्या काळात मूलभूत हक्कांचे निलंबन. सोव्हिएत युनियन, रशिया, मूलभूत कर्तव्ये, उद्देशपत्रिकेतील न्यायाची सामाजिक, आर्थिक व राजकीय संकल्पना. फ्रान्स, प्रजासत्ताक गणराज्य, उद्देशपत्रिकेतील स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, बंधुभाव या संकल्पना. दक्षिण आफ्रिका, संविधान दुरुस्तीची प्रक्रिया, राज्यसभेच्या सदस्यांची निवडणूक. जपान, कायद्याद्वारे स्थापित प्रक्रिया. भारतीय संविधानाची निर्मिती संविधान सभेने, कॉन्स्टिट्युएंट असेंब्ली केली. या सभेमध्ये एकूण तीनशे एकोणनव्वद सदस्य होते, ज्यापैकी दोनशे ब्याण्णव सदस्य प्रांतांमधून, त्र्याण्णव सदस्य संस्थानांमधून आणि चार सदस्य मुख्य आयुक्तांच्या प्रांतांमधून होते. संविधान निर्मितीमध्ये खालील प्रमुख सदस्य आणि गट यांचा समावेश होता. प्रमुख नेते आणि त्यांचे योगदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मसुदा समितीचे अध्यक्ष आणि संविधानाचे शिल्पकार. डॉक्टर राजेंद्र प्रसाद, संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष. पंडित जवाहरलाल नेहरू, संघ अधिकार आणि संविधान समितीचे अध्यक्ष, तसेच उद्दिष्टांचा ठराव मांडणारे नेते. सरदार वल्लभभाई पटेल, प्रांतीय संविधान समिती आणि मूलभूत हक्कांवरील सल्लागार समितीचे अध्यक्ष. मौलाना अबुल कलाम आझाद, एक महत्त्वाचे नेते आणि स्वातंत्र्यसैनिक. जे बी कृपलानी, मूलभूत अधिकार उपसमितीचे अध्यक्ष. गोपीनाथ बोरदोलोई, ईशान्य भारत आणि आदिवासी हक्कांसाठी कार्यरत होते. दोन. मसुदा समितीचे सदस्य. संविधानाचा मसुदा तयार करणाऱ्या समितीमध्ये खालील सात सदस्य होते. एक. डॉक्टर बी आर आंबेडकर, अध्यक्ष. दोन. एन. गोपालस्वामी अय्यंगार. तीन. अल्लादी कृष्णस्वामी अय्यर.
चार के एम मुन्शी, पाच सय्यद मोहम्मद सादुल्ला, सहा बी एल मित्तर. नंतर त्यांच्या जागी एन माधवराव आले. सात डी पी खैतान. एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये निधन झाल्यामुळे त्यांच्या जागी टी टी कृष्णमाचारी आले. महिला सदस्य त्या मेजर कमिटीज. मसुदा समिती, ड्राफ्टिंग कमिटी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संघ अधिकार समिती, युनियन पॉवर्स कमिटी, पंडित जवाहरलाल नेहरू. संघ संविधान समिती, युनियन कॉन्स्टिट्यूशन कमिटी, पंडित जवाहरलाल नेहरू. प्रांतीय संविधान समिती, प्रोव्हिन्शियल कॉन्स्टिट्यूशन कमिटी, सरदार वल्लभभाई पटेल. राज्यांशी बोलणी करण्यासाठी समिती, स्टेट्स कमिटी, पंडित जवाहरलाल नेहरू. सुकाणू समिती, स्टीअरिंग कमिटी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रक्रिया नियम समिती, Rules of Procedure Committee, Doctor Rajendra Prasad. मूलभूत हक्क, अल्पसंख्याक आणि आदिवासी क्षेत्रांवरील सल्लागार समिती, Advisory Committee on Fundamental Rights, Minorities and Tribal and Excluded Areas, Sardar Vallabhbhai Patel. या समितीच्या पोटसमित्या होत्या: मूलभूत अधिकार उपसमिती, Sub Committee on Fundamental Rights, J B Kripalani. अल्पसंख्याक उपसमिती, Sub Committee on Minorities, H C Mukherjee. इतर गौण समित्या, अदर मायनर कमिटीज. वित्त आणि कर्मचारी समिती, Finance and Staff Committee, Doctor Rajendra Prasad. सदन समिती, हाऊस कमिटी, बी पट्टाभी सीतारामय्या. कारभार समिती, Order of Business Committee, K M Munshi. राष्ट्रीय ध्वजावरील तदर्थ समिती, Ad Hoc Committee on the National Flag, Doctor Rajendra Prasad. संविधान सभेच्या कार्यांवरील समिती, Committee on the Functions of the Constituent Assembly, G Mavalankar. भारतीय संविधान तयार करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या संविधान सभेमध्ये एकूण पंधरा महिला सदस्यांचा समावेश होता. या सर्व महिलांनी स्वातंत्र्यलढ्यात सक्रिय सहभाग घेतला होता. त्यांच्या योगदानाने संविधानात समानता, न्याय आणि महिलांच्या हक्कांशी संबंधित तरतुदी समाविष्ट करण्यात आल्या. त्या पंधरा महिला सदस्यांची यादी खालीलप्रमाणे आहे. एक अम्मू स्वामीनाथन, दोन ॲनी मास्करिन, तीन बेगम एजाज रसूल, संविधान सभेत एकमेव मुस्लिम महिला सदस्य, चार दक्षायणी वेलायुधन, संविधान सभेत एकमेव दलित महिला सदस्य, पाच दुर्गाबाई देशमुख, सहा हंसा जीवराज मेहता, संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोगात भारताचे प्रतिनिधित्व केले आणि मानवाधिकारांच्या वैश्विक घोषणेत सर्व पुरुष या शब्दाऐवजी सर्व मानव या शब्दाचा समावेश करण्यास पुढाकार घेतला. सात कमला चौधरी, आठ लीला रॉय, नऊ मालती चौधरी, दहा पौर्णिमा बॅनर्जी, अकरा राजकुमारी अमृत कौर, स्वातंत्र्य भारताच्या पहिल्या आरोग्यमंत्री, बारा रेणुका रे, तेरा सरोजिनी नायडू, चौदा सुचेता कृपलानी, उत्तर प्रदेशच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री, पंधरा विजया लक्ष्मी पंडित, संयुक्त राष्ट्र महासभेच्या पहिल्या महिला अध्यक्ष. या महिलांनी वेगवेगळ्या पार्श्वभूमीतून येऊन संविधान निर्मितीच्या प्रक्रियेत आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने MPSC भारतीय राज्यघटनेच्या निर्मिती, तरतुदी आणि महत्त्वाच्या घटनांवर अनेक प्रश्न विचारले आहेत. हे प्रश्न संविधानाच्या विविध पैलूंवर आधारित असतात. खाली काही नमुना प्रश्न आणि त्यांची उत्तरे दिली आहेत, जे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने उपयुक्त ठरतील. संविधान निर्मिती आणि संविधान सभा. प्रश्न: भारतीय संविधानाच्या निर्मितीस किती कालावधी लागला? उत्तर: दोन वर्षे, अकरा महिने आणि अठरा दिवस. प्रश्न: संविधान सभेचे कामकाज कधी सुरू झाले आणि कधी संपले? उत्तर: नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस रोजी सुरू होऊन नोव्हेंबर सव्वीस एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संपले. प्रश्न: भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? उत्तर: डॉक्टर बी आर आंबेडकर. प्रश्न: संविधान सभेतील मसुदा समितीमध्ये ड्राफ्टिंग कमिटी एकूण किती सदस्य होते? उत्तर: सात सदस्य. दोन. संविधान भाग, कलमे आणि तरतुदी. प्रश्न: मूळ संविधानात किती भाग, कलमे आणि अनुसूची शेड्यूल्स होत्या? उत्तर: बावीस भाग, तीनशे पंच्याण्णव कलमे आणि आठ अनुसूची. प्रश्न: भारतीय संविधानातील राज्यधोरणांची मार्गदर्शक तत्त्वे Directive Principles of State Policy कोणत्या देशाकडून घेण्यात आली आहेत? उत्तर: आयर्लंड. प्रश्न: संविधानातील न्यायिक पुनर्विलोकन ज्युडिशियल रिव्ह्यू ही संकल्पना कोणत्या देशाकडून घेण्यात आली आहे? उत्तर: अमेरिका. प्रश्न: कोणत्या कलमानुसार भारताच्या राष्ट्रपतींवर महाभियोग चालवता येतो? उत्तर: कलम एकसष्ट. तीन. महत्त्वाचे खटले आणि घटनादुरुस्ती. प्रश्न: कोणत्या घटनादुरुस्तीने मतदान करण्याचे वय एकवीस वरून अठरा वर्षे केले? उत्तर: एकसष्टवी घटनादुरुस्ती, एकोणीसशे एकोणनव्वद. प्रश्न: संविधानाच्या मूलभूत संरचनेचा सिद्धांत बेसिक स्ट्रक्चर डॉक्ट्रिन कोणत्या खटल्यात मांडण्यात आला? उत्तर: केशवानंद भारती खटला, एकोणीसशे त्र्याहत्तर. प्रश्न: कोणत्या घटनादुरुस्तीला मिनी संविधान म्हणून ओळखले जाते? उत्तर: बेचाळीसावी घटनादुरुस्ती, एकोणीसशे शहात्तर. या प्रश्नांवरून हे दिसून येते की MPSC परीक्षांमध्ये संविधानाच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीवर, मूलभूत संकल्पनांवर आणि त्यातील महत्त्वाच्या कलमांवर थेट प्रश्न विचारले जातात. तुम्ही भारतीय